सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस शनिवार रोजी श्री अक्कलकोट स्वामी महाराजांची पुण्यतिथी आलेली आहे. सोन्यासारखा दिवस आहे. आपण सर्वांनीच, आपण सर्व स्वामी भक्त आहोत, आपण सर्वांनीच स्वामी माऊलींची एकवीस दिवसांची सेवा सुरू केलेली असेल, अकरा दिवसांची, सात दिवसांची, पाच दिवसांची, म्हणजे आपण सेवा करत नाही, आपल्याकडून किती सेवा करून घ्यायची ते आपण स्वा आपले स्वामीच ठरवत असतात आणि आपल्याला सेवेकरी बनवायचं का नाही हे सुद्धा स्वामीच ठरवत असतात. आपण सेवा करत नाही कधीच, आपले स्वामी आपल्याकडून सेवा करून घेत असतात. असे सुंदर फुलं निवडतात स्वामी आपले सेवेकरी करण्यासाठी. बघा, त्यातलीच आपण एक फूल आहोत, स्वामींच्या चरणाजवळील आपण एक फूल आहोत. आपण प्रत्येक स्वामी सेवेकरी स्वामींच्या चरणांजवळील फूल आहोत. बघा किती सुंदर आहे, म्हणजे ब्रह्मांड नायक आपल्याला निवडतात त्यांच्या सेवेसाठी. बघा, उद्या पुण्यतिथीचा दिवस दिवस आहे. स्वामी नेहमी म्हणतात हम गया नाही जिंदा आहे. म्हणून उद्या स्वामींची एक दिवसाची जरी सेवा केली ना तुम्ही, नाही जमत ना, काही ना काही अडीअडचणीमुळे नाही सेवा जमत. काही वेळा काय होतं ना, मग काही व्यक्ती काय करतात, अडीअडचण आली, काही दुःख आलं, संकट आलं, त्रास आलं, चिंता आली की मग स्वामींना पूजतात. असं करू नका. सुखात स्वामींना जपा, दुःखात स्वामींना जपा. बघा स्वामी तुम्हाला कायम जपतील. नामस्मरणात खूप मोठी ताकद आहे. नाही तुम्हाला काही पारायण जमत नाही, अकरा माळी रोज मंत्र जपता येत तुम्हाला, नाही काही बसून सेवा करता येत, तर स्वामींना जपा, नामस्मरणात जपा. बसता उठता खाता पिता, म्हणजे कुठलंही काम करताना महिला असू दे पुरुष असू दे, स्वामींना जपा, स्वामी तुम्हाला कायम जपतील. अगदी सर्वांनी जवळच्या व्यक्तीने जरी तुमची पाठ सोडली ना, स्वामी तुमचे पाठ कधीच सोडणार नाही. कायम स्वामी आपल्या पाठीशी उभे राहतात. फक्त स्वामी एवढंच म्हणतात की मला दुःखात तर सर्वच आठवण करतात, पण सुखात जी व्यक्ती स्वामींना जपत असते ना, स्वामी कायम त्या व्यक्तीला जपत असते. सुखात पण स्वामींना जपा, दुःखात तर स्वामी आपल्या पाठीशी आहेतच. तुम्हाला हाक मारायची सुद्धा गरज नाही. उद्या स्वामी महाराजांची पुण्यतिथी आहे. ही एक पायरी प्रत्येकाने आपण उद्या चढायची आहे. तर आपल्याला स्वामींच्या मंदिरात जायचं आहे. सकाळी जा, संध्याकाळी जा, नियम नाही. स्वामी माऊलींच्या दर्शनाला जायचं आहे. काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य घेऊन जायचा आहे. नाहीच काही जमलं, प्रत्येकाने उद्या थोडीशी खडी साखर आणि एक नारळ, श्रीफळ, श्रीफळ म्हणजे साक्षात लक्ष्मी नारायण आहे.
आणि आपले स्वामीसुद्धा साक्षात लक्ष्मी नारायण आहे. आपला गणपती बाप्पा आपले स्वामी आहे, आपली कुलदेवता आपले स्वामी आहे. म्हणून उद्या स्वामींच्या दर्शनाला जाताना खाली हात जाऊ नका. थोडीशी दोन चाफ्याची फुलं मिळाली, चाफ्याची फुलं घेऊन जा. थोडीशी खडी साखर, एक नारळ घेऊन जा. तुमच्याकडून तुम्हाला प्रसाद बनवता आला, कुणी पुरणाची पोळी बनवली किंवा बेसनाचे लाडू, शिरा वगैरे, तुम्हाला जो नैवेद्य स्वामींना दाखवायचा असेल ना उद्या मंदिरात जाऊन, तुम्ही घरीसुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे आणि मंदिरातसुद्धा. आता नैवेद्य दाखवताना तसा दाखवू नका, त्यावर एक का होईना तुळशीपत्र, साक्षात श्रीहरी विष्णू आहे. सो आपले स्वामी म्हणजे ब्रह्मांड नायक आहे आणि तुळशीपत्राशिवाय विष्णूंची सेवा पूर्ण होत नाही. म्हणून उद्या पुण्यतिथीच्या दिवशी तुम्ही जो पण नैवेद्य दाखवाल ना स्वामींना, मग तुम्ही पुरणाचा नैवेद्य दाखवा, लाडूंचा नैवेद्य दाखवा, शिरा, बुंदी किंवा जिलेबी, पण त्यावर तुम्हाला एक तुळशीपत्र ठेवायचं आहे. उद्या लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात सुद्धा एखादं तुळशीपत्र टाकून आंघोळ करायची आहे. पण तुळशीपत्र टाकताना हातात घ्या तुळशीपत्र आणि स्वामींना जपा, नामस्मरण करा, श्री स्वामी समर्थ. स्वामींना काही बोलू नका, मला काय चिंता आहे, काय त्रास आहे, स्वामी सगळं जाणतात. योग्य वेळ आली की आपल्याला सर्व मिळवून देतात. फक्त धीर, संयम, विश्वास खूप महत्त्वाचा आहे. हेच तर स्वामी आहेत आपले. आपल्याला कधीच आपले स्वामी पडू देणार नाही. डगमगून जाऊ नका. कायम आपल्या पोट पाठीशी आपली स्वामी माऊली आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी आपले नेहमीच म्हणतात, कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन आपले स्वामी आपली मदत नक्की करून देतात. म्हणून विश्वास ठेवा. सुखातच नाही तर दुःख म्हणजे दुःखात काही वेळा व्यक्ती फक्त स्वामींना हाक मारतात, तसं करू नका. सुखात असाल, आनंदात असाल तरी पण स्वामींना जपा. बघा, स्वामी कायम तुम्हाला जपतील. उद्या लवकर उठून आंघोळीच्या पाण्यात नक्की तुळशीपत्र टाकून आंघोळ करायची आहे. लवकर उठा, स्वामींना जपा, नामस्मरण करा, बसता उठता जे पण काम करत असाल महिलांनो तुम्ही घरात श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, किंवा तुम्हाला तारक मंत्र पठण असेल, तोडका मोडका का होईना, एखादं कडवं राहून गेलं काही हरकत नाही. आपली माय माऊली आहे. हळूहळू बघा तारक मंत्र सुद्धा पठण होऊन जाईल. तुमचा पठण असेल तर तुम्ही जेवण बनवताय, लेकरा बाळांचं काम करताय, घरात झाड लोट फरशी पुसणं जी पण आपण कामं करतो, किंवा माझ्या महिला ऑफिसला गेलेल्या असतील तिथंसुद्धा ऑफिसचं काम करता करता तुम्हाला जेवढा वेळ मिळेल ना तेव्हा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, प्रवासात असाल श्री स्वामी समर्थ, काही काम करत असाल, श्री स्वामी समर्थ जपत राहा. नाम जप करायला कुठलाही नियम नाही. बघा आता ज्यांनी संकल्प करून सेवा केली असेल, सुरू एकवीस दिवसांची असेल, अकरा दिवसांची असेल, त्यांनीच नाही, आपण सर्वांनीच उद्या पुण्यतिथीचा दिवस आहे आपल्या स्वामी माऊलींचा, आपण प्रत्येकाने उद्या मंदिरात जायचं आहे. आपल्या घरात सुद्धा प्रत्येकाच्या घरात, आपल्या स्वामी भक्तांच्या प्रत्येकाच्या घरात स्वामींची मूर्ती असेल किंवा फोटो असेल, फोटो असेल पुसून घ्या, चांगला छान असा फोटो पुसून घ्यायचा आहे, हार घालायचा आहे. तुम्हाला चांगले चाफ्याची फुलं मिळाली तुम्हाला किंवा झेंडूची पिवळी फुलं मिळाली, छान असा हार करायचा आहे स्वामींना. स्वामींची मूर्ती असेल, दुधाने किंवा पंचामृताने अभिषेक घालायचा. आधी स्वच्छ पाण्याने, मग पंचामृताने किंवा दुधाने, नंतर पुन्हा स्वच्छ पाण्याने मूर्ती छ छान पुसून घ्यायची आहे, स्वच्छ करायची आहे. स्वामींना छान असा तिलक लावायचा आहे, अष्टगंध लावा, हिना अत्तर असेल तुमच्याकडं स्वामींना लावा, चाफ्याची फुलं असेल, झेंडूची फुलं असेल, स्वामींना छान असं सजवून म्हणजे आपल्या देवघरात स्थापन करायचं आहे. देवघरात पिवळं कापड अंथरलं तुम्ही तर अतिशय उत्तम. स्वामींना काहीतरी नैवेद्य नक्की उद्या देवघरात सुद्धा दाखवायचा आहे. मंदिरात सुद्धा आपण जाऊ तर काहीतरी बरोबर घेऊन जा नैवेद्य, आणि घरात सुद्धा मग तुम्ही शिऱ्याचा नैवेद्य दाखवा किंवा बेसनाचे लाडू करा, पुरणाचा नैवेद्य दाखवा. स्वामींना सगळं काही प्रिय आहे. नाही काही जमलं ना तुम्हाला, थोडासा गूळ घेतला, गुळाचा नैवेद्य दाखवला आणि नंतर तो गुळाचा प्रसाद घरातल्या सर्वांना वाटला ना तुम्ही तरीही चालेल. स्वामी माऊली आहे, सगळं काही गोड मानून घेतात, फक्त नामस्मरण करत राहा. उद्या छान असं देवघरात एक अखंड दिवा लावून ठेवा महिलांनो. उद्या दिव्यात सुद्धा तुम्हाला एक कापूरवडी आणि दोन लवंगा टाकून ठेवायच्या आहे. त्या वासाने सुगंधाने सुद्धा स्वामी प्रसन्न होतात आणि आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदत राहते. स्वामी म्हणजे श्रीहरी विष्णू आहे, नारायण आहेत आणि जिथं स्वामींची सेवा पूजा होते, नामस्मरण होतं, त्या घरात लक्ष्मी माता अखंड वास करते. तुमचं घर सोडून माता लक्ष्मी कधीच जाणार नाही, म्हणून नामस्मरणात राहायचं आहे. उद्या आपल्याला झालंच, तुम्ही जर आधी सेवा सुरू केलेली असेल आणि उद्या तुमची सेवा संपत आहे तर ठीक आहे. ज्यांनी काहीच सेवा जमली नाही तुम्हाला तर उद्या काय करायचं आहे, उद्या सकाळी किंवा संध्याकाळी फक्त दुपारी बारा ते साडेबाराचा हा वेळ जाऊ द्यायचा आहे. हा दत्तगुरू महाराजांचा भिक्षेचा वेळ आहे आणि स्वामी म्हणजे साक्षात दत्तगुरू महाराजच आहे. हा अर्धा एक तासाचा वेळ जाऊ द्यायचा आणि मग तुम्ही सेवेला सुरू कर सुरुवात करू शकता. तुम्ही संकल्प नाही केला, फक्त एक दिवसाची सेवा स्वामींच्या चरणी अर्पण केली ना तरीही चालेल.
उद्या झालंच तुम्हाला तर श्री स्वामी चरित्र सारामृताचे एकवीस अध्याय एक मांडी जर पारायण झालं तुमच्याकडून तर अतिशय उत्तम. आता काही महिला असतील, पुरुष दादा असतील, त्यांना नाही जमलं एक मांडी पारायण तर काय करायचं? सकाळी लवकर उठायचं, स्वामींची पूजा वगैरे करून घ्यायची आणि सात अध्याय तुम्ही सकाळी वाचलात, दुपारी सात अध्याय वाचले आणि संध्याकाळी सात अध्याय वाचले, तुमचे सात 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 एकवीस अध्याय पूर्ण होईल. म्हणजे तुमचं स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ उद्या पूर्ण होऊन जाईल. सोन्याहून पिवळं. तुम तुम्हाला जर जास्त सेवा नाही जमत ना, उद्या एक स्वामी चरित्र सारामृताचा पाठ प्रत्येकाने ज्यांना जमेल ना त्यांनी नक्की करायचा आहे. नाही जमत अकरा माळी आसन घेऊन बसा, दिवा अगरबत्ती लावून घ्यायची आहे. तुपाचा दिवा उद्या आपल्या देवघरात नक्की लावा. तुम्ही तेलाचा दिवा अखंड लावून ठेवलेला असेल, तेल तुपाचा थोडा का होईना दोन चार थेंब तूप टाका, गाईचं तूप टाका, थोडा वेळ जरी जळला ना स्वामींपुढं तो दिवा तरीही चालेल. त्या तुपाच्या दिव्याने स्वामी प्रसन्न होतात आणि घरातलं वातावरण शुद्ध होतं, मन प्रसन्न होईल तुमचं. म्हणजे घरातली स्त्री असू दे, पुरुष असू दे, म मन जर प्रसन्न असेल ना तर सर्व काही छानच होतं. आपले स्वामी प्रसन्न होतील आपल्यावर. म्हणून उद्या तुपाचा दिवा लावून सेवा करायची आहे. अकरा माळी जप झाला तुमच्याकडून तर अकरा माळी जप करा. नाही जमलं, लहान लेकरं आहे, एक माळ का होईना, महिला असतील पुरुष दादा, एक माळ जरी जपली, स्वामी चरित्र सारामृताचं एकवीस अध्यायाचं पारायण करा, एक माळ जपा. तुमच्या घरात जर कोणाचं आरोग्य नीट नसेल तर काय करायचं आहे, एक पेला भरून पाणी घ्यायचं आहे तुम्हाला, आसन घेऊन बसा, चा पिण्याचं पाणी घेऊन बसा लहानशा पेल्या पेल्या पेल्यात आणि त्यावर तुम्हाला हात ठेवायचा आहे उजवा, आणि तुम्हाला तारक मंत्र अकरा वेळा तारक मंत्र पठण करायचा आहे. उजवा हात त्या पि पिण्याच्या पाण्यावर ठेवायचा आणि तुम्हाला अकरा वेळा तारक मंत्र पठण करायचा आहे. ते पाणी घ्यायचं आणि ज्या व्यक्तीचं आरोग्य नीट नाही, जी व्यक्ती त्रासात आहे, दुःखात आहे, चिंतेत आहे, काही ना काही अडीअडचणी आहे, तर त्या व्यक्तीला किंवा तुम्ही घरातल्या प्रत्येक व्यक्तीने जरी ते पवित्र तीर्थ, स्वामींचा आशीर्वाद आहे तारक मंत्राचं ते तीर्थ, उद्या जर तुम्ही प्रत्येकाने घरात हे तीर्थ पिलात तर खरंच सांगते स्वामी माऊली आहे, साक्षात दर्शन देऊन जातील आणि जे त्रास संकट असेल ना तर त्यातून मार्ग नक्कीच काढतील. उद्या तुम्हाला अनुभव नक्की येईल, असा हा उद्याचा दिवस आहे. म्हणून तारक मंत्राचं हे तीर्थ नक्की बनवा आणि नक्की प्या. झालंच तर तुम्ही माठात टाकून दिलं तरीही चालेल. आणि तुम्हाला थोडंसं घरात शिंपडून द्यायचं असेल, तुम्हाला वाटत असेल तुमच्या घरात नकारात्मकता आहे, काही ना काही किरकिर होते, कटकट होते, मुलांना अडचणी येत आहे, तुम्हाला काहीतरी आरोग्य नीट राहत नाही, तुम्ही ते तीर्थ प्यायचं सुद्धा आहे आणि थोडंसं घरात सुद्धा शिंपडून द्यायचं आहे. बघा, चांगला अनुभव येईल, प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही. स्वामी माऊली दर्शन नक्की देऊन जातील. पण जी पण सेवा कराल ना, मग तीळभर करा किंवा डोंगरा एवढी सेवा करा, कुणाला सांगू नका. आपली सेवा आपल्याबरोबरच ठेवा. म्हणजे ज्याला खरंच खूप अडीअडचणी आहे आणि तो तुमच्याकडून विचारतोय की मी काय करू ह्या त्रासातून मुक्त होण्यासाठी, मग तुम्ही त्यांना सेवा दिली की तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करा किंवा स्वामींची मंत्र जपा किंवा तारक मंत्राची सेवा करा. ही सेवा जर तुम्ही दिली, त्या व्यक्तीला तुम्ही चांगल्या कामासाठी जर स्वामींच्या सेवेत आणलं तर मग ठीक आहे, स्वामी माऊली तुमच्यावर कायम प्रसन्न राहील आणि तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल. पण तुम्ही जर तुमच्या सेवेचा बाऊ करताय, इतरांना सांगत बसताय, त्यातून तुम्हाला काहीच मिळणार नाही. तुम्ही फक्त करताय सेवा आणि इतरांना सांगत बसताय, तर अशी सेवा स्वामी माऊलींना अजिबात कबूल नाही. मी खूप मोठा स्वामी सेवेकरी असं कधीच करू नका. तुमची सेवा तुमच्या जवळ ठेवा. खरंच एखादी व्यक्ती त्रासात आहे, दुःखात आहे, तिला सेवेची गरज आहे, तिला कुठं जावं मार्ग मिळत नाही, तर मग तुम्ही त्यांना स्वामी सेवा करायला सांगितली, ही गोष्ट वेगळी आहे. पण तुम्ही सेवा करताय आणि मग मोठा बाऊ करताय, मी ही ही सेवा करतोय, ती ती सेवा करतोय, असं कुणाला सांगू नका. सेवा करताय, तुमची सेवा फक्त तुमच्याजवळ आणि आपल्या स्वामींचरणी पोहोचली पाहिजे, एवढीच सेवा आपल्याला करायची आहे. कुणालाच काही सांगू नका, मी मोठा सेवेकरी आहे असा बाऊ करू नका. हीच तर खरी आपली स्वामी सेवा आहे. उद्या तुमच्या घराजवळ जर एखादं उंबराचं झाड असेल तर त्या उंबराच्या झाडाशी दोन चमचे गाईचं दूध पाण्यात टाकून घ्यायचं आहे. एखादा पाणी भरून तांब्या घेऊन जा, त्यात दोन चमचे दूध टाकून घ्यायचं आहे. एखादा गुळाचा खडा आणि एक दिवा बरोबर घेऊन जा. तुपाचा घ्या किंवा तेलाचा, नियम नाही. उंबराच्या झाडाशी जायचं आहे. सकाळी गेलात तर अतिशय उत्तम, नाही जमलं किमान पाच वाजेच्या आत, पाच ते साडेपाच, ऐन संध्याकाळी झाडांना हात पण लावू नये आणि झाडांजवळ जाऊ पण नये. मग तुम्ही पाच ते साडेपाच किमान सहा वाजेपर्यंत तुम्ही म झाडाजवळ गेलात तरी काही हरकत नाही. झाडाच्या मुळाशी पाणी अर्पण करायचं आहे, एखादा गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मंत्र जपा. तुमच्या मनातील इच्छा बोलून तिथं एक दिवा लावून द्यायचा आहे आणि गुळाचा खडा झाडाजवळ ठेवायचा आहे. एखाद्या कागदावर ठेवला तुम्ही तरीही चालेल. जस जसा तो गुळाचा खडा तिथले मुंगळे वगैरे खातील तसं तसं तुमच्या जीवनातील जे संकट, इडा पिडा, त्रास, संकट असेल, अडीअडचणी असतील, संपूर्ण नष्ट होईल. स्वामी माऊली कृपा करतील असा हा गुळाचा खडा एक गुळाचा खडा उद्या उंबराच्या झाडाखाली नक्की ठेवा. उद्या मंदिरात सगळ्यांनी जायचं आहे. उद्या गर्दी असेल, तुम्हाला मंदिरात जाताना एक नारळ आणि थोडीशी खडी साखर बरोबर घेऊन जायचं आहे आणि जो पण नैवेद्य स्वामींना दाखवणार त्यावर तुळशी पत्र ठेवायचे आहे. उद्या घरी सुद्धा स्वामींना चाफ्याची किंवा झेंडूची पिवळी फुलं अर्पण करायचं, केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि जो नैवेद्य तुम्ही स्वामींना बनवला असेल, वरण भात भाजी पोळी एखादा गोडाचा नैवेद्य, तो नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्या नैवेद्यावर, गोड नैवेद्यावर एक तुळशी पत्र, घरात सुद्धा प्रसाद नैवेद्य दाखवताना एक तुळशी पत्र नक्की ठेवा. स्वामींना सुद्धा तुळशी पत्र उद्या अर्पण करायचं आहे. स्वामी माऊली म्हणजेच श्रीहरी विष्णू आपले नारायण आहेत, म्हणून उद्या विष्णूंना आपला बाळकृष्णाची मूर्ती असेल, विठू माऊलीची मूर्ती असेल, स्वामींची मूर्ती असेल तर तुळशीपत्र अर्पण करायचं आहे. घरातली तुळस तोडू नका, आधीच तोडून ठेवलेली असेल ठीक आहे, नाही तर तुम्ही फुलवाल्या दादांकडून विकत आणली तुळशी स्व स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि आपल्या स्वामी माऊलींना अर्पण करायची आहे. खूप सुंदर अनुभव येतील. मुलांना सुद्धा जवळ बसवा. महिलांनो, महिला असतील पुरुष दादा मंदिरात घेऊन गेलात तुम्ही बरोबर मुलांना घेऊन जा, दर्शन घ्या स्वामींचं, नतमस्तक व्हायला सांगा. बघा हळूहळू मुलं सुद्धा तोडक्या मोडक्या शब्दात का होईना तारक मंत्र बोलायला लागतात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्र जपायला लागता. बघा आपल्या लेकरांना आपल्याला जपायची सुद्धा गरज नसते. आपले स्वामी महाराज क्षणोक्षणी चारी दिशांनी आपल्या लेकरांना जपत राहतात. काळजी करायची गरजच राहत नाही. मुलं बाहेरगावी राहतात शिक्षणासाठी वगैरे नोकरीनिमित्त, तेव्हा आपल्या आई वडिलांना खूप काळजी असते. अशा वेळी लेकरांकडून सुद्धा सेवा करून घ्या. लहानपणापासूनच जर आपण आपल्या लेकरांना सवय लावली, स्वामींच्या सेवेत आणलं, बघा लेकरं हळूहळू आपोआप नाही होत ना जास्त सेवा, नुसतं नामस्मरण तर करू शकतात आपले लेकरं. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जेवढं नामजप करता येईल ना तुम्हाला तेवढे. बघा स्वामी कधीच आपल्याला सोडून जात नाही. आपले स्वामी तसे पण आपली पाठ कधी सोडत नाही. बघा प्रत्येक हाकेला नक्कीच धावून येतात, अनुभव आल्याशिवाय राहत नाही. काहींना वाटतं की मी एवढी सेवा करते, स्वामी माझी मदत का करत नाही. योग्य वेळ आली ना तुम्हाला काही मागायला सुद्धा उरणार नाही. भरभरून देतील स्वामी, इतकं देतील की तुम्ही म्हणाल या गोष्टीची मी म्हणजे स्वप्न सुद्धा पाहिलं नव्हतं की ही गोष्ट मला मिळवून देतील स्वामी. ती गोष्ट सुद्धा तुम्ही विचार केली पण नसेल, ती गोष्ट सुद्धा स्वामी तुम्हाला मिळवून देतील. मग घर असू द्या, गाडी असू द्या, बंगला असू द्या, किंवा मुला मुलींच्या लग्न कार्याची तुम्हाला चिंता असेल, सोन्यासारखा मुलगा किंवा मुलगी तुम्हाला नक्की मिळवून देतील. प्रत्येक अडीअडचण स्वामी माऊली दूर करतील. ज्यांना संतान प्राप्ती होत नाही त्यांची सुद्धा इच्छा स्वामी माऊली इतकी अचानक पूर्ण करून देतात की काही मागायलाच उरत नाही. म्हणून उद्या दर्शनाला ही एक पायरी उद्या नक्की प्रत्येकाने चढा. आपल्या स्वामींच्या मंदिराची पायरी उद्या प्रत्येकाने चढायची आहे. नतमस्तक व्हा, तिथं दोन मिनटं पाच मिनटं शांत बस बसा, नामस्मरण करा. माळ नाही जपता येत तुम्हाला, नुसतं नामस्मरणात राहा. हिशेब स्वामी ठेवत आहे. तुम्ही किती मंत्र जपताय, प्रत्येक श्री स्वामी समर्थ मंत्राचा तुम्हाला भरभरून हजार पटीने स्वामी माऊली फळ देणारच आहे. एक ना एक दिवस स्वामी माऊली आपल्याला फळ देतात. एक योग्य वेळ आली की न मागता सुद्धा स्वामी माऊली भरभरून देता. उद्याचा दिवस खूप खास आहे. तुमच्या घराजवळ जर कुत्रे असतील तर कुत्र्यांना बिस्किट किंवा ताजी चपाती खाऊ घालायची आहे. एखादी गाय दिसली तर गाईला सुद्धा एक ताजी चपाती घ्या. शिळं अन्न कधीच जनावरांना खाऊ घालू नका. गोमाता असेल, कुत्रा असेल, त्यांना शिळं कधीच अन्न खाऊ घालू नका. तुमच्यातलीच अर्धी चपाती खाऊ घातली ना अतिशय उत्तम. ताजी चपाती घ्या. कुत्र्यांना नुसती चपाती खाऊ घालायची आहे. उद्या शनिवार आहे, एखादा तेलाचा बोट लावा चपातीला. तुम्हाला जर साडेसाती चालू असेल किंवा आणखीन काही त्रास असेल तर उद्या कुत्रा दिसला तर ताजी छोटीशी चपाती घ्या, तेलाचा हात लावा गोडे तेलाचा, आणि ती चपाती स्वतःच्या हाताने कुत्र्याला खाऊ घाला. कितीही साडेसातीचा त्रास असू द्या, स्वामी माऊली नक्कीच त्यातून तुम्हाला मार्ग काढून देईल. गोमाता दिसली तुम्हाला तर त्या गोमातेला सुद्धा एक ताजी चपाती घ्यायची आहे, त्याला तूप लावा, थोडासा गुळाचा खडा ठेवा, स्वतःच्या हाताने खाऊ घाला. बघा अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात. व्हिडिओ आवडला असेल.